ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
काश्मीरमधील दहशतवादी हल्ल्यात डोंबिवलीतील हेमंत जोशी यांचा मृत्यू झालाय. हेमंत जोशी आपल्या पत्नी व मुलासह फिरण्यासाठी काश्मीरला गेले होते. त्यांचा मुलगा ध्रुव याची दहावीची परीक्षा संपली होती, त्यामुळे त्यांनी काश्मीरला फिरण्याचा प्लॅन केला होता. मात्र काल दहशतवाद्यांनी केलेल्या गोळीबारात हेमंत जोशी यांचा मृत्यू झालाय. हेमंत जोशी हे डोंबिवली भाग शाळा मैदानासमोरील सावित्री या इमारतीमध्ये राहत होते. त्यांच्या मृत्यूची बातमी समजताच आजूबाजूच्या रहिवाशांमध्ये, शेतक शेजाऱ्यांमध्ये शोककळा पसरली आहे. हल्ल्याची बातमी समजताच र- रहिवाशांनी जोशी यांना संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. त्यांचे स्टेटस पाहिले, मात्र मेसेज पाठवला, मात्र मेसेज डिलिव्हर्ड झाले नसल्यानं त्यांचे शेजारी प्रमोद गुप्ता यांनी सांगितलंय. जोशी यांच्या निधनाची बातमी खरी आहे का हे तपासण्यासाठी त्यांनी पोलीस स्टेशन गाठलं. जोशी यांच्या सासऱ्यांना भेटले तेव्हा त्यांनी ही बातमी खरी असल्याचं समजलंय. त्यांच्या शेजारी राहणारे पाच पांडे यांनी जोशी यांच्या सासऱ्यांशी संपर्क साधला असता त्यांच्या सासऱ्याने ध्रुवने पाच वाजता आम्ही सुखरूप असल्याचा मेसेज पाठवल्याची माहिती दिल्याचं सांगितलं. इमारतीतील रहिवाशांनी या दहशतवादी हल्ल्याचा निषेध नोंदवलाय. सर्वसामान्य माणूस भारतात सुरक्षित आहे का? काश्मीरमध्ये पर्यटनासाठी गेलेल्यावर गोळीबार होतो, त्यामुळे भारतात आम्ही सुरक्षित आहोत का, असा सवाल त्यांनी देखील उपस्थित केलाय. सरकारने दहशतवाद्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी देखील त्यांनी केली आहे.
म्हणजे मी तर एकदम शॉक आहे. म्हणजे जेव्हा मी रात्री बारा वाजता ऐकलं आणि शेजाऱ्यांनी सांगितलं की असं असं झालं आहे, तर बिलीवच नाही झालं.
इकडे इकडेच बघा.
मग इथे तिथे चौकशी करून नंतर जे आली खबर व्हॉट्सअपवर, हे सगळं बघताना एकदम शॉक आहे मी. कारण इतके वर्ष आम्ही जेव्हापासून बिल्डिंगमध्ये आले राहायला तेव्हापासून म्हणजे काय पण सोसायटीचं काम असेल तर आम्ही एकत्रच जायचो. तर मला म्हणजे बिलीवच होत नाही, म्हणजे एकदम अनबिलिव्हेबल आहे. आणि हे झालं आहे म्हणजे व्हेरी बॅड.
ते ते सांगून गेले होते, कळलेलं होतं.
हां, आम्हाला म्हणजे एका फंक्शनमध्ये ते भेटले होते दहा दिवसापूर्वी, तर तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की आमचं प्लान आहे काश्मीरला जायचं, तर मी एकवीसला निघणार आहे आणि आमचं एकवीसला मी निघणार आहे, तसं त्यांचा प्लान होता. त्यांनी हां त्यांचं हां फॅमिली गेली होती.
पूर्ण फॅमिली गेली होती त्यांची. त्यांच्या मुलाच्या परीक्षा संपल्या होत्या.
फॅमिलीमध्ये कोण कोण?
हां, दहावीची त्याची परीक्षा होती, परीक्षा संपली होती. आता वॅकेशनमध्ये दहावी संपली आहे मुलाची, इतकं मेहनत केली आहे म्हणून ॲज अ वॅकेशन म्हणून ते तिथे गेले होते काश्मीरला. तर हेमंत गेला होता, त्याची वाईफ आणि त्याचा मुलगा, त्याची याची दहावी.
तुम्हाला कधी कळलं हे?
मला तर काल रात्री म्हणजे संध्याकाळी सहा सहा सात वाजता तर न्यूजमध्ये आलं की तिथे झालं आहे, पण आधी ते पाच जण मेले असं काय आलं होतं. पण रात्री नंतर शेजारीने जेव्हा सांगितलं की अरे आपला इकडचं आपला हेमंत पण आहे, बिलीवच नाही झालं की इतके लोक जातात काश्मीरला आणि त्यातला आपल्या बिल्डिंगमधला एक होईल.
सर समोर. काय भावना आहे तुमची आता जो हल्ला झाला आहे त्या संदर्भात?
म्हणजे हे एकदम अटॅक झालं आहे ते म्हणजे ॲज अ कॉमन मॅन आम्ही एकदम अनप्रिपेअर्ड असतो आणि एकदम एक कॉमन मॅनला अचानक समोर घेऊन बंदूक घेऊन मारतात, म्हणजे टोटली अनएक्सेप्टेबल आहे.
सर समोर.
तर हे एकदम पूर्ण चुकीचं आहे आणि सरकारने काहीतरी दखल घ्यायची. म्हणजे सेफ्टीसाठी काय, म्हणजे तिथे मार म्हणजे मेले कोण जातात, ते ॲज अ कॉमन मॅन मेले जातात ते.
अ, सर, जेव्हा काश्मीरमध्ये गेले होते ते हेमंत जोशी, तर तुमचं काही फोनवर बोलणं झालं का शेवटचं किंवा काय?
नाही नाही आमचं शेवटचं काय नाही.
सर, इकडे बघा.
आम्ही फक्त त्यांचं म्हणजे ते काश्मीरला गेले तर संध्याकाळी हे झालं तेव्हा मी रात्री अकरा साडे अकराला मी बघत होतो, अरे आपला हेमंत पण गेला आहे. तर त्याचं स्टेटस पाहिलं मी, तर स्टेटसमध्ये त्याचे काश्मीरचे फोटो होते, म्हणजे प्लेनची ट्रॅव्हलचं, तिथे पहलगावमध्ये ज्या हॉटेलमध्ये होते तिथे त्यांचा ग्रुप फोटो होता. ते स्टेटसवर पाहिलं आणि ते स्टेटसमध्ये ते लिहिलं होतं की इन पहलगाव. तर अजून झालं तर मी लगेच त्याला मेसेज टाकले व्हॉट्सअपवर की आर you safe? तर ते मेसेज डिलिव्हर झालंच नाही. फोन लावला तर फोन पण रिंग गेलं नाही. आणि मग नंतर मला शेजारीने सांगितलं की असं असं झालं आहे, असं असं आहे आणि मी टोटली शॉक.
सरकारकडे काय मागणी कराल? कारण की आपण जर बघितलं, अत्यंत दुर्दैवी घटना आहे आणि गोळीबार होता आतंकवादी.
म्हणजे हेच म्हणजे की आता हे जे लफडे आहे त्यात मरणारा कोण आहे? कॉमन मॅन. ते टोटली अनप्रिपेअर्ड, ज्याचं काय घेणं बिणं नाही, आपलं बाबा काम करतोय, जॉब करतोय आणि तिथे जातोय फिरायला आणि तिथे जाऊन तुमची फॅमिली डिस्ट्रॉय होते. म्हणजे हे एकदम शॉकिंग आहे.
कारण असं आहे की तिथे हिंदू पॉप्युलेशन कमी आहे, तर इथून जाणारी जे आपले धाडसी लोक आहेत किंवा ज्यांना इच्छा आहे असं तिथं जाऊन राहण्यासाठी आणि तिथं आपल्या लोकांची, सर्व लोकांची, सर्व धर्मीयांची तिथं पॉप्युलेशन वाढवणं गरजेचं आहे, जेणेकरून या इन्सिडेंट कमी होतील किंवा तिथल्या लोकांचं जे आता मेजॉरिटी आहे त्याच्यामध्ये कमी होऊन जे आपल्याला सकारात्मक दृष्टिकोन आहे त्याच्याकडे बघण्याचा तो वाढेल आणि त्याच्यामुळं काय होईल की <clears throat> असे इन्सिडेंट घडणार नाही असं मला वाटतं. वैयक्तिक.
आपलं पूर्ण
मी तानाजी सरगर, ग्रामपंचायत अधिकारी आहे.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.